सन्माननीय सुनील कडाळे सरपंच सन्माननीय कार्तिक जगताप सन्माननीय हनुमंत भोसले या सर्वांना माझी विनंती आपण एक पुढे यायचं आहे ज्यांचे प्रवेश आहेत त्यांनीच पुढे यायचंय प्रवेश आहेत त्यांनीच कृपया पुढे यायचं आहे ज्यांचे प्रवेश आहेत त्यांनीच पुढे चला सन्माननीय सचूनजी पिसाळ अक्षयजी जाधव धनंजय ढमाळ ज्यांचा नामोल्लेख या ठिकाणी झालेला आहे जी पडगे तापोळा राजू धनावडे तापोळा भिकू कारंडे शिरणार हरिबा कारंडे शिरणार गणपत कारंडे शिरनार विषाने गाडवली अक्षय जाधव धनंजय धमाळ हरिबा कदम खरोशी आनाजी कदम खरोशी रमेश कडाळे प्रकाशजी कदम तळदेव सर्व महिला वगैरेला विनंती आहे चाल थोडे पाठी बघ चला अंबाजी कदम खरोशी अंबाजी कदम खरोशी झालंय फोटो प्लीज या ना प्लीज या लाईव्ह मध्ये दीपकजी वरपे महाभाई सचिन पिसाळ श्री सचिन पिसाळ अक्षय जाधव श्री धनंजय धमाळ छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आज मनापासून स्वागत करतो या ठिकाणी आपले पहिला घेतला ते आपले कारंडे सुभाष कारंडे आणि यशराज भोसले संजय मोरे अजित सकपाळ लक्ष्मीताई मालुसरे आणि संजय हरिचंद्रराव मोरे अजित सवपाळ तर आपलेच आहेत संगीता ताई कोनकर हा कोनकर आणि बरीच नाव आहे ती सगळी या सगळ्यांचं मनापासून मी नाव वाचले ना मग अशी गणेश नाव वाचले ना, वा ना, ना। सगळ्यांचं मी मनापासून आज शिवसेनेमध्ये स्वागत करतो मनापासून आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि एवढंच सांगतो की तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास सार्थ करण्याचं काम हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊही आहेत आणि म्हणून जे काही या भागामध्ये विकासापासून वंचित काही गोष्टी आहेत या विकासाला कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही खात्री देखील आपल्याला मी देऊ इच्छितो आणि पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आपण माझं अडीच वर्षाचं मुख्यमंत्री काळातलं काम पाहिलेलं आहे आणि या राज्यामध्ये जे काही आपण काम केलं या परिसरामध्ये देखील आपण या सातारा जिल्ह्यामध्ये झालेलं काम महाबळेश्वरमध्ये झालेलं काम खाली तापोळ्यात झालेलं काम आपल्या समोर आहे आणि म्हणून विकास प्रकल्प राबवण्याचं काम आपण केलं आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली लाडक्या बहिणी इकडे आहेत मी आपल्याला एवढंच सांगतो कोणी किती आपवा पसरवलं तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही बंद होणार नाही बंद करू देणार नाही आणि लाडका भाऊ पण आता आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगतो की आता येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत नगरपालिका जिल्हा परिषदा या सर्व इकडे नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील ना आणि त्यामुळे आपल्या या सर्व निवडणुकांमध्ये भगवा फडकवायचं काम आपल्याला करायचं आहे आणि आपण तो फडकवाल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो पालकमंत्री महोदय इकडे आहेत पालकमंत्री महोदयांना एवढंच सांगतो या भागामध्ये जिथं जिथं काही आपली विकासाची कामं करायची आहेत त्याच्यावर देखील बारीक आपलं लक्ष ठेवा या ठिकाणी विकासाला चालना देण्याचं चा काम आपलं माहिती सरकार करत आहे आणि म्हणून असंच काम यापुढे देखील चालू ठेवूया पुन्हा एकदा सर्व या ठिकाणी आलेल्या ज्यांचा प्रवेश झाला आहे त्या सर्व लाडक्या भावांचा लाडक्या बहिणींचा मी स्वागत करतो मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद